तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांमध्ये सुद्धा चर्चा झाली आहे. शनिवारी रात्री दोन्ही नेत्यांमध्ये 15 मिनिटांची चर्चा झाली आहे. जय महाराष्ट्रला ही सूत्रांनी माहिती दिली आहे. सध्या हिंदी सक्ती विरोधामध्ये राजकारण तापलेलं आहे. विरोधक मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेत. इतरही महत्त्वाचे विषय आहेत. कोणत्या नेमक्या विषयांवर चर्चा झालेली आहे या संदर्भातील अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. नेमके कोणकोणते विषय असतील?
जगदीश, आपण बघू शकतो काल रात्री जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे महायुती सरकारमध्ये दोघं एक प्रमुख आहेत, त्या प्रमुखांमध्ये काल रात्री 15 मिनिटं फोनवरून चर्चा झाली आहे आणि अर्थातच ही चर्चा जी आहे ती हिंदी सक्तीच्या विरोधातील चर्चा जी आहे ती या दोघांमध्ये झालेली आहे की नेमकं यावर काय करावं. सध्या पाहायला गेलं तर मंत्रिमंडळ बैठक जी आहे 7:30 वाजता देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं बोलवण्यात आलेली, त्यामध्ये देखील याचवर चर्चा सुरू असल्याचं सूत्रांकडनं समजून येत आहे. अर्थातच तृतीय भाषा हिंदीच्या निर्णयाला सरकारकडून सध्या तात्पुरती स्थगिती मिळण्याची शक्यता जी आहे ती एक वर्तवण्यात येत आहे, कारण की अर्थातच अजित पवार यांनी देखील अशाच पद्धतीने काल सांगितलं होतं की 5 तारखेपर्यंत जे विरोधक असतील किंवा राज ठाकरे, उद्धव ठाकरे असतील यांना आम्ही मोर्चाच कुठल्या पद्धतीचा करू देणार नाही अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं आणि त्याच अनुषंगाने ह्या दोघांचा देखील फोन आहे, त्यामुळे कुठेतरी या तिघांमध्ये संवाद झालेला आहे आणि त्यावरूनच ही स्थगिती मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण सध्या तरी हीच बातमी मोठी आहे की काल रात्री याच विषयावरनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये संवाद झालेला आहे.
ठीक आहे,
अर्थातच स्थगिती जी आहे तात्पुरतीरित्या ही मिळू शकते, त्याच्यावर एक समिती स्थापन होईल आणि समितीचा अहवाल येईपर्यंत ही तात्पुरती स्थगिती जी आहे ती देण्यात येऊ शकत आहे आजच्या आज. जगदीश,
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.